माजी आमदार विलास लांडे अजित पवार यांच्या बैठकीला उपस्थित. विलास लांडे बैठकीला उपस्थित राहिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. 17 जुलै रोजी पिंपरी चिंचवड अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी आपल्या समर्थकांसह शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. अजित गव्हाणे हे विलास लांडे यांचे अतिशय निकटवर्तीय आणि नात्यातले असून अजित गव्हाणे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत असताना आपण विलास लांडे यांच्या मार्गदर्शनानुसारच हा प्रवेश करत असल्याचे जाहीरपणे सांगितले होते. यानंतर मात्र पिंपरी चिंचवड शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला खिंडार पडल्यानंतर विलास लांडे यांची भूमिका काय किंवा इतर पदाधिकाऱ्यांची नेमकी भूमिका काय जाणून घेण्यासाठी अजित पवार यांनी आज 18 जुलै रोजी पुणे या ठिकाणी पदाधिकारी यांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीला भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार माजी आमदार विलास लांडे हे उपस्थित राहिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. विलास लांडे यांनी राजकारणात नेहमीच शरद पवार यांना आपले आदर्श मानत तसेच त्यांच्या देव्हाऱ्यात शरद पवार यांचा फोटो पूजत आजपर्यंत शरद पवार यांच्याबद्दल निष्ठा दाखवली होती. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर विलास लांडे यांची नेमकी भूमिका काय याकडे सगळ्यांचे लक्ष लागले असताना विलास लांडे यांनी आपण अजित पवारांबरोबर असल्याची आपली भूमिका स्पष्ट केली होती. 17 जुलै रोजी अजित गव्हाणे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत असताना विलास लांडे यांचे पुतणे हे देखील त्या प्रवेशाच्या वेळीच उपस्थित होते. परंतु आज 18 जुलै रोजी अजित पवार यांनी बोलावलेल्या या बैठकीला विलास लांडे हे उपस्थित असल्याने अनेकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. भोसरी विधानसभा मतदारसंघातून अजित गव्हाणे ही विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. महायुतीतील ही जागा विद्यमान आमदार महेश लांडगे यांना सुटणार असल्या कारणाने आणि भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात महायुतीच्या काळामध्ये भ्रष्टाचार झाल्या कारणाने आपण महायुतीतून अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून बाहेर पडून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत असल्याचे आपली भूमिका अजित गव्हाणे यांनी स्पष्ट केली होती. यानंतर अजित गव्हाणे हे भोसरी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढणार ही जवळपास स्पष्ट झाले असताना माजी आमदार विलास लांडे यांची नेमकी भूमिका काय असेल? विलास लांडे हे लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, परंतु विलास लांडे यांना ह्या 2024 आणि त्या पाठीमागे झालेले 2019चे दोन्ही लोकसभा निवडणुकांमध्ये संधी मिळालेली नाही. त्यानंतर विलास लांडे हे 2024ची विधानसभा निवडणूक लढणार का याकडे मात्र सगळ्यांचे लक्ष लागले होते. असे असताना अजित गव्हाणे यांनी शरद पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून आपण भोसरी विधानसभा निवडणूक लढणारच अशी भूमिका माध्यमांशी बोलताना व्यक्त केली. आता विलास लांडे हे अजित पवार यांच्या या बैठकीला उपस्थित राहिल्याने नेमके विलास लांडे यांच्या भूमिकेकडे मात्र अनेक राजकीय जाणकारांचे लक्ष लागलेले आहे. ब्युरो रिपोर्ट, aaplaawaj, Pimpri Chinchwad.